नमस्कार, मी पांडुरंग नानासाहेब पथवे, राष्ट्रीय समाज पक्षाकडून मी उमेदवार आहे आणि मी संपूर्ण गावागावामध्ये जाऊन मी 3-4 दिवसापासून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. मला चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स मिळतोय आणि खऱ्या अर्थानं ठाकर समाजाला उमेदवारी मिळालेली आहे akole तालुक्यामध्ये. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि मी प्रत्येक वाडी टू वाडी, गाव टू गाव आता 3-4 दिवस झाले तेव्हापासून फिरतोय. खऱ्या अर्थानं मी सर्वांगीण विकासासाठी सर्व लोकांना विश्वासात घेऊनच मी ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि मी घर टू घर, दुकान टू दुकान, समाज टू समाज आता फिरू राहिलोय आणि 100% गुलालाची भूमिका घेऊनच मी आता प्रचारात उतरलेलो आहे आणि 100% मी घर टू घर जाऊन आणि पडलो किंवा जिंकलो तरी देखील मी विकास करण्यास तयार आहे आणि विकास करेलच. लोकांनी हक्कानं कामं घेऊन या, मी काम करेल.
काय नेमके तालुक्यात काय परिवर्तन करणार?
एवढं. तालुक्याचा व्हिजन माझा असं राहील का जे कामं झालेले नसेल मी 100% करल, ही ग्वाही देतो मी.
तालुक्यात इतका मोठा विद्यमान 2400 कोटी निधी आला, त्यात समाधान नाही.
नाही, त्याच्यावरती तर मी प्रतिक्रिया सध्या तरी देऊ शकत नाही. आता ज्याचा त्याचा प्रश्न आहे नाही का. आता मी नवीनच उमेदवार आहे, मी सुशिक्षित उमेदवार आहे, मी शिकलेलो आहे, सावरलेलो आहे. akole तालुक्यात मी रोज 24 akole येऊन मोटरसायकल घेऊन तिथं बसतोय आणि लोकांची कामं करतोय.
तुमची जी निशाणी आहे ते ट्रम्पेट आणि एकीकडे तुतारी, याच्यात तुम्हाला काय नेमके फरक काय वाटतं?
नाही, आम्ही आता ट्रम्पेट या नावानंच आता सध्या तरी प्रचार सुरू केलेला आहे. आता गुलाल तर आपल्यावरती पडणार आहे. मी बाकी काही प्रतिक्रिया जास्त पत्रकारांना देऊ शकत नाही.
लोकांचा कसा रिस्पॉन्स आहे?
नाही, 100% रिस्पॉन्स आहे. मी जिथं जिथं गेलो आणि मी एक माझा समाज पण मला चांगला सपोर्ट करतो आणि सर्व समाजाला घेऊन मी एकत्र निवडणूक लढतोय खरं तर.
तुमच्या समाजात आणखीन एक मारुती मेंगाळ ते पण उभे आहे, नेमके त्यांच्या
नाही, मारुती मंगळवरती मी काही सध्या प्रतिक्रिया काय देऊ शकत नाही, कारण तो पण माझा मित्रच आहे एक. मला एवढं वेळ 3 नंबरला मतदान करावं, निवडून द्यावं ही विनंती.
किती मतदारसंघ फिरून झाले काय?
माझे आता 40 ते 50 गावं झालेले आहे जस्ट लेटेस्ट. आता मी जस्ट अकोल्यावरून आलेलो आहे. काल पण गेलो होतो, परवा पण गेलो होतो. लेटेस्ट मी सध्या 3-4 दिवसापासून मी फिरतोय लेटेस्ट.
लोकांच्या मनात नेमके ट्रम्पेट
हो ना, आहे आहे डोक्यात आहे. 100% 100% गुलाल आपल्यावरतीच आहे. कितीही पार धानदंगड्यांना काहीही करू द्या, पण 100% गुलाल आपल्यावरती आहे ही खात्री देतो तुम्हाला.
तुम्ही आमदार झाले नेमके काय भावना राहणार?
हवा आमदार झाल्यानंतर हे 3-4 कामं सोडाच, मी कामं 100% याच्यात टिबलीचं बिलिंग करेन मी, कारण माझे तेवढे गट्स पण आहे माझ्यात. मी स्वतः इंजिनियर आहे, मेकॅनिकल डिप्लोमा आहे आणि एक शिकलेला आहे. मला वाचता येतं, लिहिता येतं आणि मी 100% लोकांमध्ये रोज सर्व समाजात बसतो उठतो आणि मी 100% कामं करेल. नमस्कार, मी पांडुरंग नानासाहेब पथवे, राष्ट्रीय समाज पक्षाकडून मी उमेदवार आहे आणि मी संपूर्ण गावागावामध्ये जाऊन मी 3-4 दिवसापासून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. मला चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स मिळतोय आणि खऱ्या अर्थानं ठाकर समाजाला उमेदवारी मिळालेली आहे akole तालुक्यामध्ये.
ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि मी प्रत्येक वाडी टू वाडी, गाव टू गाव आता 3-4 दिवस झाले तेव्हापासून फिरतोय. खऱ्या अर्थानं मी सर्वांगीण विकासासाठी सर्व लोकांना विश्वासात घेऊनच मी ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि मी घर टू घर, दुकान टू दुकान, समाज टू समाज आता फिरू राहिलोय आणि 100% गुलालाची भूमिका घेऊनच मी आता प्रचारात उतरलेलो आहे आणि 100% मी घर टू घर जाऊन आणि पडलो किंवा जिंकलो तरी देखील मी विकास करण्यास तयार आहे आणि विकास करेलच. लोकांनी हक्कानं कामं घेऊन या, मी काम करेल.
काय नेमके तालुक्यात काय परिवर्तन करणार?
एवढं. तालुक्याचा व्हिजन माझा असं राहील का जे कामं झालेलं नसेल मी 100% करल, ही ग्वाही देतो मी.
तालुक्यात इतका मोठा विद्यमान 2400 कोटी निधी आला, त्यावर समाधान नाही?
नाही, त्याच्यावरती तर मी प्रतिक्रिया सध्या तर देऊ शकत नाही. आता ज्याचा त्याचा प्रश्न आहे नाही का. आता मी नवीनच उमेदवार आहे, मी सुशिक्षित उमेदवार आहे, मी शिकलेलो आहे, सावरलेलो आहे. akole तालुक्यात मी रोज 24 akole येऊन मोटरसायकल घेऊन तिथं बसतोय आणि लोकांची कामं करतोय.
तुमची जी निशाणी आहे ते ट्रम्पेट आणि एकीकडे तुतारी, याच्यात तुम्हाला काय नेमके फरक काय वाटतं?
नाही, आम्ही आता ट्रम्पेट या नावानंच आता सध्या तरी प्रचार सुरू केलेला आहे. आता गुलाल तर आपल्यावरती पडणार आहे. मी बाकी काही प्रतिक्रिया जास्त पत्रकारांना देऊ शकत नाही.
लोकांचा कसा रिस्पॉन्स आहे?
नाही, 100% रिस्पॉन्स आहे. मी जिथं जिथं गेलो आणि मी एक माझा समाज पण मला चांगला सपोर्ट करतो आणि सर्व समाजाला घेऊन मी एकत्र निवडणूक लढतोय खरं तर.
तुमच्या समाजात आणखीन एक मारुती मेंगाळ ते पण उभे आहे, नेमके त्यांच्या
नाही, मारुती मंगळवरती मी काही सध्या प्रतिक्रिया काय देऊ शकत नाही, कारण तो पण माझा मित्रच आहे एक.
काय
मला एवढं वेळ 3 नंबरला मतदान करावं, निवडून द्यावं ही विनंती.
किती मतदारसंघ फिरून झाले काय?
माझे आता 40 ते 50 गावं झालेले आहे जस्ट लेटेस्ट. आता मी जस्ट अकोल्यावरून आलेलो आहे. काल पण गेलो होतो, परवा पण गेलो होतो. लेटेस्ट मी सध्या 3-4 दिवसापासून मी फिरतोय लेटेस्ट.
लोकांच्या मनात नेमके ट्रम्पेट
हो ना, आहे आहे डोक्यात आहे. 100% 100% गुलाल आपल्यावरतीच आहे. कितीही पार धानदंगड्यांना काहीही करू द्या, पण 100% गुलाल आपल्यावरती आहे ही खात्री देतो तुम्हाला.
तुम्ही आमदार झाले, नेमके काय भावना राहणार?
हवा आमदार झाल्यानंतर हे 3-4 कामं सोडाच, मी कामं 100% याच्यात टिपलीचं बिलिंग करेन मी, कारण माझे तेवढे गट्स पण आहे माझ्यात. मी स्वतः इंजिनियर आहे, मेकॅनिकल डिप्लोमा आहे आणि एक शिकलेला आहे. मला वाचता येतं, लिहिता येतं आणि मी 100% लोकांमध्ये रोज सर्व समाजात बसतो, उठतो आणि मी 100% कामं करेल.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क 2 पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर. एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट 6 महिन्यांनी. EMI सुविधा उपलब्ध. 200 बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा number 1, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, KG road, Akole. शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 7588513133 किंवा 9423388360.